रणबीर कपूरचा animal बॉक्स ऑफिसवर एका पाठोपाठ एक रेकॉर्ड मोडतो, तर दुसरीकडे नाक्यापासून चावडीपर्यंत आणि सोशल मीडियापासून पार संसदेपर्यंत या चित्रपटाची अनेक विषयांना घेऊन जबरदस्त चर्चा सुरू आहे. प्रेक्षक, समीक्षक यांची वेगवेगळी मतं आपल्यासमोर येतात. ॲनिमलच्या बाबतीत दोन टोकाचे मतप्रवाह पाहायला मिळतात. ज्यांना हा चित्रपट प्रचंड आवडला ते या चित्रपटात मांडलेल्या काही प्रॉब्लेमॅटिक गोष्टींकडे दुर्लक्ष करून त्याचंही स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करतात, तर दुसऱ्या बाजूने ज्यांना हा चित्रपट आवडलेला नाही त्यांनी मिसॉगिनी, टॉक्सिक मॅस्क्युलिनिटी सारख्या बऱ्याच गोष्टींचा आधार घेऊन सिनेमावर टीका केल्याची पाहायला मिळते. मात्र दोन्हीकडच्या या वेगवेगळ्या मतप्रवाहामध्ये एक मुद्दा पूर्णपणे निसटला आहे, तो म्हणजे animal चित्रपटाचा विकृत खलनायक बॉबी देओलचे म्हणजेच अब्रार हकचे मुस्लिम असणं. आणि या निमित्ताने पुन्हा एकदा बॉलिवूडच्या इस्लामोफोबियाबद्दल काही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. तर islamophobia म्हणजे काय, ॲनिमलमधील अब्रार हकचे मुस्लिम कॅरेक्टर, तसेच जगभरात islamophobia नावाचा व्हायरस कसा पसरला आणि भारतात हा व्हायरस कसा पसरतो, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी Sanjana Khandare, स्वागत करते तुमचं बाई माणूसमध्ये. इस्लामोफोबियाचं ताजं उदाहरण म्हणजेच ॲनिमलमधील अब्रार हकचे मुस्लिम कॅरेक्टर. animal चित्रपटाची कथा ही पूर्णपणे शीख कुटुंबाभोवती फिरते. चुलत भावांमधील वैर हा कथेचा गाभा आहे असं सगळं असताना अगदी निरर्थकपणे चुलत भावाची भूमिका करणाऱ्या बॉबी देओलचे कॅरेक्टर मुस्लिम दाखवून आणि त्याचे पुरेसे स्पष्टीकरणही न दिल्यामुळे दिग्दर्शक संदीप रेड्डी वांगाला देखील islamophobia झाला असं म्हणण्यास हरकत नाही. बरं, अब्रार हक हे कॅरेक्टर इतके विकृत आणि खुनशी पद्धतीने रंगवण्यात आलं आहे की समोरच्या व्यक्तीला ते पाहून किळस आल्याशिवाय राहणार नाही. जन्माने शीख असताना देखील हा खलनायक बदला घेण्यासाठी धर्म बदलून मुस्लिम बनतो. अब्रार हकची पडद्यावरची एंट्रीज तो तिसऱ्या महिलेबरोबर लग्न करताना होते. जेव्हा आपल्या भावाच्या मृत्यूची बातमी त्याला मिळते तेव्हा त्या बातमी देणाऱ्यालाच बॉबी भर लग्नात सगळ्यांसमोर अत्यंत क्रूरपणे ठार मारतो. त्यानंतर तो आपल्या तिसऱ्या पत्नीबरोबर तिथे उपस्थित असलेल्या पाहुण्यांसमोरच सेक्स करायला सुरुवात करतो. यानंतर लगेचच पुढच्या सीनमध्ये आपल्या तीनही बायकांबरोबर तो फोरसम आणि लैंगिक शोषण करताना पाहायला मिळतो. या अब्रारची अनेक मुलं आहेत. हा केक पण असा खातो जसा एखादा मासाचा तुकडा खावा. क्लायमॅक्समध्ये शीख नायक मुस्लिम खलनायकाचा गळा चिरतो आणि विजयी होतो. हा गळा चिरताना शीख नायककडे किरपान या शिखांच्या पवित्र गोष्टीचा वापर करतो. एकंदरीतच मुस्लिम असलेल्या अब्रार हकचे कॅरेक्टर अतिशय घृणास्पद, विकृत आणि मुस्लिम समाजाची अवहेलना करणारे दाखवण्यात आले. आणि याच गोष्टीविरुद्ध मुस्लिम खलनायकची चित्रपटात खरोखर गरज होती का असा त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो.
आता islamophobia म्हणजे नेमकं काय असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर islamophobia हा एक मानसिक आजार आहे. ही मुस्लिमांबद्दलची भीती, पूर्वग्रह आणि द्वेष यावर आधारित मानसिक परिस्थिती आहे, ज्यामुळे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही जगामध्ये मुस्लिमांबद्दल धमकी, छळ, गैरवर्तन, चिथावणी आणि धमकावण्याद्वारे शत्रुत्व आणि असहिष्णुता निर्माण होते. या प्रकारच्या रोगामुळे संस्थात्मक, वैचारिक, राजकीय आणि धार्मिक शत्रुत्वाने प्रेरित होऊन संरचनात्मक आणि सांस्कृतिक वर्णद्वेषापर्यंत याचा रोगी पोहोचतो. हे रोगी मुस्लिम असण्याची चिन्हे आणि इस्लाम धर्माशी संबंधित धार्मिक स्थळ, चिन्हकांना लक्ष्य करतात. islamophobia हा दृष्टिकोन वर्णद्वेषाचा एक प्रकार म्हणून देखील ओळखला जातो, ज्यामध्ये इस्लामिक धर्म, परंपरा आणि संस्कृती पाश्चात्य मुलांसाठी धोका म्हणून पाहिली जाते. हे फक्त इस्लाम धर्म किंवा तो अंगीकारलेल्या व्यक्तींविषयीची भीती इतकं साधं समीकरण नाही, तर या मुद्द्याला बरेच अंग आहेत, ज्यात केवळ भयगंडच नव्हे तर मुस्लिम ही ओळख बाळगणाऱ्या व्यक्तींचा द्वेष, त्यांना सामाजिक, राजकीय, धार्मिकदृष्ट्या वाईट टाकलं जाणं किंवा धिक्कारलं जाणं इत्यादी गोष्टींचा समावेश होतो. शिवाय या सर्व कृती इतक्या टोकाच्या असू शकतात की अनेकांना आपली मुस्लिम ही ओळखच लांछनास्पद वाटण्यासारखी परिस्थिती निर्माण होते. हे का घडतं? तर माध्यमांमध्ये मुस्लिम पात्रांना एका साचेबद्ध आणि चुकीच्या स्वरूपात सादर करणं, इस्लाम धर्माशी आणि हा धर्म अंगीकारलेल्या व्यक्तींशी निगडीत समज गैरसमजांची मालिका तयार होणं अशा गोष्टींमुळे. आता बघूयात हा islamophobia नावाचा व्हायरस सिनेमा किंवा समाज माध्यमांच्या मदतीने जगभरात कसा पसरला. islamophobia आणि सिनेमा या विषयावर सिने अभ्यासक अक्षय शेलार यांनी सखोल मांडणी केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार अकरा सप्टेंबर दोन हजार एकला अमेरिकेत ठिकठिकाणी घडलेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आधीच अल्पसंख्याक असलेला मुस्लिम समुदाय अमेरिकन माध्यमांच्या आणि पर्यायाने अमेरिकन समाजाच्या रडारवर आला. नऊ अकरामुळे जागतिक राजकारणाच्या दृष्टीने मध्यपूर्व देशांमधील कारभारात हस्तक्षेप करण्यात कायम उत्सुक असलेल्या अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राच्या हाती आयतं कोलीत मिळालं. त्यामुळे या घटनेनंतर अमेरिकन चित्रपट मालिकांमध्ये खलभूमिकांमध्ये दिसणाऱ्या मुस्लिम पात्रांच्या संख्येत वाढ होऊ लागली. चित्रपट, मालिका आणि या सामाजिक, राजकीय, धार्मिक मुद्द्यांच्या परस्पर संबंधांमुळे इस्लाम विरोधी आशय असलेल्या कलाकृतींची निर्मिती होऊ लागली. लवकरच त्यात इंग्लंड, इस्रायलसारखे देश, युरोपियन देश यांनीही उडी घेतल्याने या प्रकारच्या कलाकृतींच्या संख्येत अधिकच भर पडली, ज्यातून दहशतवादापेक्षा मुस्लिम समुदायच त्या त्या राष्ट्राचा मुख्य शत्रू असल्याचं बिंबवलं जाऊ लागलं. या सगळ्यात कलात्मक स्वातंत्र्याचा भाग असला तरी अतिशयोक्तीपूर्ण आणि अतिसरसकटीकरणावर भर देणाऱ्या या कलाकृती प्रेक्षक वर्गाच्या मनात अवास्तव भय निर्माण करण्यात यशस्वी होत राहिल्या. आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम असा की दोन हजार एक नंतर मुस्लिम व्यक्तीविरोधातील द्वेषकारक घटना आणि गुन्ह्यांच्या संख्येत अधिकच वाढ झाल्याची दिसून येते. चित्रपटातील नायकांचा दृष्टिकोन हा जे काही केलं जातं आहे ते देशासाठी आणि देशवासियांच्या सुरक्षेसाठी असा असल्याने त्यांना विशेषाधिकार प्राप्त होतात, ज्यातून अगदी द्वेषकारक हिंसक कारवाया केल्या गेल्या तरी त्या न्याय ठरतात असा पात्रांचा आणि निर्माणकर्त्यांचा दृष्टिकोन असतो.
प्रत्यक्षात मात्र असा वंशविद्वेषी हिंसाचार, संशयाची सुई कायम मुस्लिम पात्रांकडे जाणं इत्यादी घटना सतत दिसत राहिल्याने एका संबंध समुदायाचं नकारात्मक चित्र उभं केलं जातं. ट्वेंटी फोर the agency ही केवळ काही उदाहरणं झाली, कारण या यादीमध्ये स्लीपर सेल दोन हजार अकरामध्ये सुरू झालेली आणि यावर्षी पूर्णत्वास आलेली होमलँड, the Americans दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा, ॲमेझॉन प्राईमची सध्या सुरू असलेली जॅक रायन अशा कित्येक मालिकांचा समावेश होतो. अगदी लॉ अँड ऑर्डरच्या काही भागांमध्येही मुस्लिम विरोधी विचार दिसून येतात. या मालिकांच्या कथानकांमध्ये इराक, इराण, अफगाणिस्तान यासारख्या इस्लामी देशांमधून संपूर्ण जगविघातक कारवायांच्या योजना आखल्या जात असल्याचं चित्र रेखाटलं जातं. तर अमेरिका, अमेरिकन व्यवस्था ही जगाचा उद्धार करणारा असल्याचा आभास निर्माण केला जातो. याशिवाय मुस्लिम स्त्रियांची होणारी दडपशाही आणि अत्याचार ही देखील या चित्रपट आणि मालिकांमध्ये दिसणारी एक सामायिक संकल्पना आहे. या मालिकांमध्ये कायम बुरख्याआड दिसणाऱ्या स्त्रिया, त्यांना मारहाण करणारे पती, त्यांची लहान वयात बंदुका हातात घेणारी मुलं दिसतात. यावरून जो धर्म स्त्रिया आणि लहान मुलांनाही स्वतंत्रपणे विचार करू देत नाही तो धर्म अतिरेकी आहे असा विचार पुढे येतो. एखाद्या धर्माची चिकित्सा होण्यास काहीच हरकत नाही, मात्र ती अतिसरसकटीकरण करणारी फक्त आणि फक्त तिराही दृष्टिकोनातून आलेली असेल तर अशी चिकित्सा सर्वांगीण असूच शकत नाही. यावरून आपल्याला असं लक्षात येतं की इस्लाम धर्मातील स्त्रियांची दडपशाही किंवा अत्याचारावर बोललं गेलं आणि त्यांचं अस्तित्व मान्य केलं तरी शेवटी हा मुद्दा एक राजकीय हत्यार साधन म्हणून वापरला जातोय. भारतीय चित्रपटसृष्टी देखील यामध्ये मागे नाहीये, कारण बॉलिवूडमध्ये मुस्लिम पात्र साचेबद्ध प्रकारे रेखाटलं जाणं काही नवीन नाही. त्यात पुन्हा भारत पाकिस्तानमध्ये सतत स्पर्धा सुरू असताना भारतीय मुस्लिम कायम संशयाच्या सुईखाली येतात. भारतात दोन हजार आठ साली सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला घडल्यानंतर तर या प्रकारात आणखीनच वाढ झाली. अमेरिकेतील नऊ अकराच्या हल्ल्यानंतर तिथल्या मुस्लिम नागरिकांना ज्या प्रकारचा त्रास सहन करावा लागला, अगदी तशाच घटना भारतातही घडून आल्या. निशिकांत कामत दिग्दर्शित मुंबई मेरी जान दोन हजार आठ किंवा विशाल भारद्वाज दिग्दर्शित हैदर दोन हजार चौदा किंवा मेघना गुलजार दिग्दर्शित राझी दोन हजार अठरा यासारखे अपवाद वगळता बहुतांशी हिंदी चित्रपटांनी स्टिरिओटिपिकल मुस्लिम पात्र आणि इस्लामोफोबिक आशय निर्मितीवर भर दिल्याचं दिसून येतं. भारतात दोन हजार चौदा नंतर उजव्या विचारसरणीला अधिक बळ प्राप्त झालेलं असताना वेगवेगळ्या माध्यमांमध्ये दिसून येणारा islamophobia मोठ्या प्रमाणात वाढला. आत्यंतिक राष्ट्राभिमान, अल्पसंख्याकांना वेळोवेळी त्याचं राष्ट्रप्रेम सिद्ध करण्याची गरज भासणं, मॉब लिंचिंगच्या घटना अशा अनेक स्तरांवर त्याचे परिणाम दिसून येतात. तात्कालिक घटनांना त्वरित प्रतिसाद म्हणून निर्मिलेले उरी the surgical strike सारखा चित्रपट किंवा पद्मावत दोन हजार अठरा, केसरी दोन हजार एकोणावीस, तानाजी दोन हजार वीस इत्यादी ऐतिहासिक घटनांवर आधारलेल्या चित्रपटांमध्येही देशाभिमान झळकताना दिसतो. एकीकडे चित्रपटांमध्ये इतकं सगळं घडत असताना मालिका आणि वेब सिरीजचं विश्व देखील आता यामध्ये अगदी जोर लावून उतरलंय. थोड्या उशिराने का होईना पण Family Man, Band of Blood, Special Ops यासारख्या मालिका म्हणजेच भारतीय चित्रपटसृष्टीद्वारे islamophobia नावाचा व्हायरस समाजात पसरविण्याचा सुरू करण्यात आलेला एक प्रयत्न. एकीकडे फॅमिली मॅनमध्ये चांगला मुस्लिम आणि वाईट मुस्लिम अशी विभागणी दिसून येते, तर दुसऱ्याच बाजूने केरळमधील तरुणांचे आयसिसशी संबंध असतात असं सरसकटीकरण केलं जातं. अमेरिकन मालिकांबाबत बोलायचं झालं तर त्यांनी तर चांगले मुस्लिम अस्तित्वात असूच शकत नाही किंवा असलेच तर ते पुढे वाईटच्या बाजूकडे जाऊ शकतात अशी सोयीस्कर कथनं त्यांच्या चित्रपट आणि वेब सिरीजमधून मांडली आहेत. यापुढे जात नायक अडचणीत सापडल्यावर त्याला मदत मिळते ती अमेरिकन गुप्तचर संघटना सी I A कडून. त्यामुळे नकळतपणे इथेही जगाचा उद्धार करणार ती अमेरिका हे येतच. विशेष म्हणजे हे भारतीय निर्मिती असलेल्या मालिकेत दिसू शकतं. तर मग अमेरिकन निर्मिती असलेल्या मालिकांमध्ये असं सोयीस्कर अजेंडे किती मोठ्या प्रमाणात अस्तित्वात असतात याचा नुसता विचारच केलेला बरा. दिवसेंदिवस islamophobia नावाचा हा व्हायरस सिनेमा, वेब सिरीज आणि समाज माध्यमांच्या माध्यमातून वाऱ्याच्या वेगाने पसरतोय आणि नुकताच प्रदर्शित झालेल्या animal चित्रपटाच्या खलनायकाचं पात्र या गोष्टीला दुजोरा देतं असं म्हणणं वावगं ठरणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि याविषयी तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.